सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दोन तारखेला दसरा आहे. दसरा हा भारतातील एक प्रमुख सण आहे. याला विजयादशमी सुद्धा म्हणतात. या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध करून विजय मिळवला होता. त्याचप्रमाणे दुर्गा मातेने महिषासुराचा वध करून विजय मिळवला होता. या सणांचा अर्थ म्हणजे वाईटावर चांगल्याचा झालेला विजय. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजा केली जाते. लोक एकमेकांना सोनं देतात, ज्याला आपण आपट्याचे पान असं म्हणतो. या दिवशी नवीन कामाची सुद्धा सुरुवात केली जाते. दसऱ्याला सरस्वतीची सुद्धा पूजा केली जाते. मुलांना या दिवशी शिक्षणाची सुरुवात करायला आग्रह नक्कीच करा. दसरा सण हा आनंद आणि उत्साह ऐक्याचे प्रतीक आहे. आर्थिक समस्या जर का तुम्हाला जाणवत असतील तर ह्या दिवशी पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाच्या वस्तू आणि एखादं फळ आपण किंवा एखादी मिठाई हे सर्व घेऊन एखाद्या गरीब ब्राह्मणाला, आजकाल गरीब ब्राह्मण तर नाही पण गरीब व्यक्तीला तुम्ही ह्या सर्व वस्तू दान करू शकतात. ह्याने तुमच्या आर्थिक समस्या किंवा व्यवसायात जर का वाढ हवी असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. जसे आपट्याच्या झाडाला दसऱ्याच्या दिवशी महत्व आहे, तसेच दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाला सुद्धा महत्व आहे. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला जर का जमले तर शमीचे झाड आपल्या घरात नक्कीच विकत घेऊन या. ह्याने सुद्धा आपली जी धनाची किंवा आर्थिक समस्या आहे ती अडचण किंवा समस्या नक्कीच दूर होईल. संकटांपासून जर मुक्ती हवी असेल तर सुंदरकांडाची कथा सांगितल्याने सर्व रोग आणि मानसिक समस्या दूर होते. आता ह्या दिवशीच आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच अडीच पानांच्या आपट्याच्या पानांचा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे सांगताय का? आपण जर का स्वामी भक्त असाल तर आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर आपल्याला आपट्याची एकवीस पानं ठेवायची आहेत, जी अखंडित असतील. ही एकवीस पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून ठेवा तरीही चालेल. त्यानंतर ह्या आपट्याच्या पानांवर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. स्वामींच्या समोर धूपदीप तुम्ही दाखवलेलंच असेल तर ते सुद्धा धूपदीप तुम्ही आपट्यांच्या पानांवर दाखवून घ्या. त्यानंतर तुम्ही पूर्ण दिवस ही पानं तिथेच राहू द्या. आता दुसऱ्या दिवशी ही जी पानं आहेत किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीच उठाल त्यावेळेला त्याच्यातली अडीच पानं बघा, त्याच्यातली अडीच पानं तुमच्या जवळ तुम्ही ठेवून द्या. ही अडीच पानं तुम्हाला तुमच्या जिथे पैसे ठेवतात त्या तिजोरीत तुम्हाला अडीच पानं ठेवायची आहेत. बाकी जी काही पानं असतील ती घरातल्या प्रत्येक सदस्याच्या पर्समध्ये किंवा तुम्ही जिथे तुम्हाला वाटत असेल की हे पान आपण आपल्या जवळ ठेवू शकतो किंवा मुलांच्या अभ्यासाच्या एखाद्या पुस्तकात किंवा बॅगेत तुम्ही एक एक पान प्रत्येक सदस्याने ठेवले तरीही चालेल. ह्याने तुमच्या कामात जे काही अडचणी असतील किंवा तुम्हाला ज्या कामात संकट दूर करून तुम्हाला त्या कामात यश प्राप्ती हवी असेल तर ते पान तुमच्या सोबत घेऊन चला. हे पान आपल्या घरात कधीही आर्थिक समस्या किंवा तुम्हाला ज्या पण काही कुठल्या समस्या येत असतील त्या समस्या दूर करण्याचं काम हे पान आणि आपले स्वामी करणार आहेत. त्यामुळे आपट्याच्या पानांचा उपाय हा दसऱ्याच्या दिवशी तुम्ही विसरू नका. हा उपाय केल्याने स्वामी तुमच्या सोबत आहेत अशी तुम्हाला अनुभूती अनुभूती नक्कीच येईल. कारण ही पानं असं म्हटलं जातं, हे पान म्हणजे सोनं लुटण्याचा हा दिवस आहे आणि जो सोना आहे तो म्हणजे आपला आपट्याचा पान. तर हे आपट्याचं पान आपण घेऊन या आणि नक्कीच हे आपट्याची पानांची पूजा करून ही अडीच पानं आपल्या जवळ ठेवा. ह्याने खरंच आपल्यावर आलेली जी काही अडीअडचणी आहेत, आर्थिक चणचण आहे, आर्थिक आर्थिक अडचणी आहेत, त्या सर्व अडचणी दूर होऊन आपले सर्व मार्ग खुले खुले होतील. प्रत्येक कामात आपल्याला यशप्राप्ती होईल. तर हा उपाय न चुकता सर्वांनी करा आणि तुम्हाला नक्कीच ह्या उपायाचा फायदा होईल.